खरं तर माझ्या मतदारसंघातली भूमी थोडी सोपी होती, भरत शेटची तर जास्त सोपी होती, पण महेंद्र थोरवीची भूमी थोडी कठीण नक्की होती. आज ते बोलले नाही आहे, पण अनेक स्पीड ब्रेकर टाकण्याचा प्रयत्न केला आपल्या महायुतीच्या काही महाभाग नेत्यांनी, पण ते उडवण्याचं काम तुम्ही निश्चित तमाम या जनतेने केलं, याचा सार्थ अभिमान निश्चित आम्हाला सगळ्यांना निश्चित आहे. माझ्यासारख्याला तर तो तीन वेळा अनुभव आहे. सुरेश टोकरे या ठिकाणी आहेत, मी तर तीन वेळा त्यातून तावून सुलाखून निघालो. आणि ह्या निवडणुकीत तर आप्पा आप्पासाहेब बारणे आमचे खासदार साहेब शेवटच्या माझ्या अलिबागच्या सभेला होते. महोदयांनी आम्हाला बोलून दिलं नाही आहे, सभा माझी आहे पण तुम्ही थांबा, मला जायचं आहे, हे नेहमीचं कारण त्याच्यासमोर आलं. पण हे बरं नव्हं असं माझं म्हणणं आहे, कारण दिवस प्रत्येकाचे येतात आणि वसंत शेठना माहीत आहे की आम्ही त्याच पट्टीतले खेळाडू आहोत, कधी ना कधीतरी ती वेळ नक्की येणार, त्याची वाट आपण सगळ्यांनी निश्चित बघूया.